परब्रम्ह अवतरले. श्री स्वामी समर्थ. वर्ष अकराशे एकोणपन्नास. हिरण्यगर्भात शांत असलेल्या त्या पराशक्तीला, परमात्म्याला कळलं होतं की पृथ्वीवर अवतरण करण्याची आता वेळ आलेली आहे. भारतवर्षात तो काळ शके एक हजार एकाहत्तर चा होता, म्हणजेच इसवी सन अकराशे एकोणपन्नास. त्या अथांग सोनेरी प्रकाशमान हिरण्यगर्भात पहुडलेल्या परमात्म्याला पुढची काही शतकं भारतवर्षात सिद्ध बद्ध आत गाजलेले साधारण असाधारण दुःखी कष्टी जीवात्मांच्या उद्धारासाठी कार्य करायचे होते. कालगणनेनुसार हजार बाराशे वर्ष इथे सम्राट अशोकापासून ते मौर्य किंवा हुन वंशातील अनेक राजे राजवाड्यांनी आपापल्या राजवटीत त्यावेळेस सनातन धर्माचा ह्रास केला होता. सर्व सृष्टीला त्राही त्राही करून सोडलं होतं. धर्माच्या अभ्युत्थान करणारा तो जगन्नियंता या सर्व गदारोळात अंधाधुंदीत जणू आपल्या सृष्टीला विसरला की काय? अज्ञानात गुरफटलेल्या आणि भरकटलेल्या जीवांना आता खरी जरुरी होती ती एका परमात्म्याच्या अवताराची. सनातन धर्म जो खऱ्या अर्थानं हजारो वर्षापासून संपूर्ण विश्वाला मार्गदर्शन करत होता, त्याच्या पुनरुज्जीवनाची मुहूर्तमेढ रोवली जाणं याची गरज आता जणू सर्व सृष्टीला भासत होती. त्या जगन्नियंत्यानं आता निर्णय घेतला होता. त्या परब्रह्माच्या अवतरणाची चाहूल सृष्टीलाही लागली होती. सृष्टी जणू मोहरून गेली होती. कणाकणातून त्यांच्या आगमनासाठी सिद्ध झाली होती. महाभारताच्या कालखंडानंतर पाच हजार वर्षात प्रथमच सृष्टीत ते परब्रह्मा अवतार घेणार होते. हिरण्यगर्भात उठणाऱ्या स्पंदनांची एक लय पकडली होती. ती स्पंदनं संपूर्ण विश्वात परावर्तित होऊन परब्रह्मा अवतरण्यासाठी योग्य जागेची निवड करत होती. त्या स्पंदनाचा रोख आता हिमालयातल्या सर्वात उत्तुंग शिखरावर होता. निर्णय झाला होता. ते परब्रह्म एका महात्माच्या रूपानं हिमालयातल्या अत्यंत दुर्गम गूढ जागी अवतीर्ण झाले. एक तरुण तेजपुंज योगी, योगीराज, जवळजवळ सात फूट उंच, ताम्रासारखा चमकदार तांबूसवर्ण, सबस अंगास भस्म फासलेले अजानुबाहू हात, हातात त्रिशूळ आणि कमंडळू, कमरेला लंगोटी, पायात खडावा, डोक्यावर जटाचा संभार, ते भेदक डोळे, तेज नजर, गोलाकार मुखमंडळ, कानाच्या लांब आणि पातळ पाळ्या, गळ्यात रुद्राक्षाची माळ. केवळ असामान्य योगीराजाच्या रूपानं जणू तेजच अवतरलं. अत्यंत मनोहारी रूप असलेला तो तरुण योगी योगीराज हिमालयातल्या अत्यंत दुर्गम स्थळी उभा होता. सर्वत्र बर्फ वर्षाव होत होता. जणू काही सर्व सृष्टी त्या योग्यावर शुभ्रता, पावित्र्य, मांगल्य याची उधळण करत होती. योगीराजांनी हळुवार डोळे उघडून पाहिलं. आपली करुणामय आणि आशीर्वादात्मक नजर त्या हिमाच्छादित पर्वत रांगावर टाकली आणि एका नव्या पर्वाचा सृष्टीच्या इतिहासात प्रारंभ झाला. तेज पराशक्तीचे हिरण्यगर्भातील पृथ्वीवर फाकले. पुनरुज्जीवन सृष्टीचे करण्या योगीराज अवतरले. गुराखी मुलाचं पुण्य फळा आलं. वर्ष अकराशे एकोणपन्नास. ब्राह्ममुहूर्त होता. सूर्यनारायणाला आज उगवण्याची लगबग. आज काहीतरी विशेष घडणार होतं. योगीराज प्रसन्न चित्तानं हिमालयातल्या अखंड बर्फ वर्षावात एका शिळेवर शांत बसून होते. नजर भ्रूमध्यात केंद्रित होती. ध्यान लागलं होतं. जणू योगीराज सृष्टीशी एकरूप झाले होते. सूर्याची पहिली किरण पहाट ओलांडून योगीराजांच्या पायावर झेपावली. किरणांचा वर्षाव होऊ लागला. पायावरील किरणांच्या उबदारपणामुळं योगीराजांनी आपले अर्धनिमीलित नेत्र उघडले. एक कृपाकटाक्ष सूर्यनारायणाकडेही टाकला. आज योगीराज स्वतःच निर्मिलेल्या अवनीवर बसून ब्रह्मांडाचं अवलोकन करत होते. सूर्यनारायण धन्य झाले. या परमात्म्याच्या दर्शनानं हर्षभरित होऊन संबंध हिमालयाचा परिसर त्यांनी आपल्या तेजपुंज किरणांनी सोनेरी करून टाकला. सर्वत्र नारंगी आणि पिवळसर सूर्यप्रभा फाकली. सुवर्ण सिंहासनावर विश्वसम्राट योगीराज होते. साधारण दोन तीन तास हा खेळ चालला होता. सकाळच्या दुसऱ्या पहाराची सुरुवात झाली होती. योगीराज उठून उभे राहिले आणि झपाझप पावलं टाकत हिमालयाची दुर्गम पर्वतरांग उतरू लागले.
योगीराज जसे जसे पुढे जाऊ लागले तसतसे वाटेतील गवत, तरु, लता, वृक्ष, वेली, झाड आणि पान देखील त्यांच्या चरणस्पर्शासाठी लवू लागली, झुकू लागले. जणू काही दुतर्फा असलेल्या झाडांची योगीराजांचे प्रथम चरणस्पर्श करण्यासाठी एकमेकांमध्ये अहमहिमिकाच लागली होती. वाटेतील खडक दगड देखील योगीराजांच्या स्पर्शानं आपला स्वभाव विसरून मृदू झाले. त्यांच्या पावलांना अलगद झेलू लागले. आता दुसरा प्रहर संपून माध्याय समय झाला. योगीराज हिमालयातल्या एका पठारावर पोचले. एका शिळेवर थोडं विसावले. तिथूनच काही अंतरावर एक तिबेटियन गुराखी मुलगा आपल्या हरवलेल्या शेळ्या शोधत होता. त्यांचं लक्ष त्या तेजपुंज महात्म्याकडे गेलं. तो आपोआपच त्याच्याकडे आकर्षित झाला. आतापर्यंत त्या गुराखी मुलानं वरच्या दुर्गम हिमालय शिखरावरून उतरून येणाऱ्या कोणाही माणसाला पाहिलं नव्हतं. इतक्या दुर्गम भागातल्या गिरिशिखरावर कडाक्याची थंडी झेलत मेंढळ्या पाळाखेरीज येणार तरी कोण? आणि ही तेजस्वी उंच व्यक्ती याआधी वर चढून गेली तरी कधी? या व्यक्तीचं काम तरी काय असावं? विस्मयकारक नजरेनं तो गुराखी त्यांच्याकडे पाहू लागला. योगीराजांनी डोळे उघडून त्या गुराखी मुलाकडे पाहिलं आणि त्याच्या नावानं तिबेटियन भाषेत हाक मारून त्यास जवळ बोलावलं. तो अचंबित होऊन घाबरत घाबरत योगीराजांच्या जवळ आला. योगीराजांना नमस्कार केला आणि हात जोडून त्यांच्यासमोर उभा राहिला. योगीराजांनी आपल्या स्नेहभरीत कृपाकर दृष्टीने त्यांच्याकडे पाहून आपला उजवा हात उंचावून आशीर्वाद दिला. त्याचे अनंत जन्मीचे पुण्य फळास आल्याचं त्याच्या ध्यानीमनीही नव्हतं. योगीराजांनी त्या मुलाला विचारलं की माझी तृष्णा शांत करण्यासाठी दूध मिळेल का? मुलाने सांगितलं की माझ्या दोन शेळ्या चरायला गेलेल्या होत्या, त्या डोंगरात हरवल्या आहेत. गेले दोन दिवस मी त्यांचा शोध घेत इथपर्यंत पोहोचलो आहे. माझ्या दोन शेळ्या आता माझ्याकडे असत्या तर मी तुम्हाला दूध नक्कीच देऊ शकलो असतो. पण आता तर योगीराज हसले. त्यांनी हिमालयातल्या कड्याच्या दिशेने तोंड करून एक विशिष्ट अशी शीळ घातली आणि काय चमत्कार, पुढच्या दोन तीन मिनिटात दोन्ही शेळ्या बागडत घेऊन योगीराजांच्या समोर उभ्या राहिल्या आणि त्यांच्या चेहऱ्याकडे पाहू लागल्या. गुराखी मुलगा शेळ्या आणि योगीराजांकडे अचंबित होऊन पाहतच राहिला.
आजच दिसलेला योगीराज आपल्या हरवलेल्या दोन शेळ्या, योगीराजांची शीळ आणि अचानक पळत पळत आलेल्या शेळ्या, हा काय चमत्कार म्हणायचा. तो पुनरत बावचळून गेला. त्यानं परत योगीराजांना प्रणिपात केला. घाईघाईनं त्यानं झाडाच्या पानाचा द्रोण केला. दोन भरून शेळीचं दूध काढलं. भक्तियुक्त अंतःकरणानं योगीराजांना ते अर्पण केलं आणि पुन्हा हात जोडून नम्रपणे उभा राहिला. ब्रह्मांडाचा अधिपती, ज्यानं सर्व विश्व आणि सृष्टी निर्माण केली, त्याची तृष्णा शांत करण्याचं परमभाग्य त्या मुलाला लाभलं. खरं तर क्षुधा तृष्णेच्या पलीकडे असलेल्या त्या ब्रह्मांड नायकाला दुधाची खरंच काही जरुरी होती का? परंतु मानवी देह धारण केलेल्या त्या परब्रह्मानं त्या छोट्या मुलावर कृपा करण्यासाठी निमित्त म्हणून दूध मागितलं आणि आपली तृष्णा शांत केली. त्या गुराखी मुलाचं अनंत जन्माचं पुण्य फळाला आलं होतं. त्या बापड्या निरागस मुलाचे ते गावही नव्हतं. अशा तऱ्हेनं तलावरील पहिला जीव योगीराजांच्या दर्शनानं आणि अगम्य लीलाने भरून पावला. योगीराजांच्या आशीर्वादानं आज तो कृतार्थ झाला होता. त्रस्त जीवाचे शांतवन करण्या निमित्त सहज घडले. कृतार्थ करण्या जीवसृष्टीला योगीराज अवतरले. मित्रांनो, आपल्या परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज या पृथ्वीवर कसे अवतरले ते आज आपण ह्या व्हिडिओमधून बघितले आणि आपल्या स्वामींचे पहिले दर्शन कोणाला झाले तेही आज आपण या व्हिडिओतून पाहिले. असेच नवी नवीन माहिती मी आपल्या पुढे घेऊन येणार आहे. आता येणारे व्हिडिओ त्या संबंधितच आहेत. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, स्वामींविषयी बरंच काही जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.